नमस्कार माझ्या चिमुकल्या चिमुकल्या विद्यार्थी मित्रांनो, आशा बाळगतो तुम्ही मस्त आणि सुस्त असाल. Murli Studio हा शैक्षणिक यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही आत्ता सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. सबस्क्राईब केल्यामुळे सर्वात आधी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचणार आणि मित्रांना यासाठी की शैक्षणिक जीवनात त्यांनासुद्धा पदोपदी वेगवेगळ्या माहितींची गरज असते आणि या यूट्यूब चॅनलमधून त्या सगळ्या माहितींची पाठपुरावा केला जातो आहे. तुम्ही दिलेल्या कमेंट्स वाचून त्या आधारेसुद्धा नवनवीन व्हिडिओंची निर्मिती केली जाते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो. तर मी आशा बाळगतो तुम्ही सबस्क्राईब केले असाल, लाईकचं बटनसुद्धा दाबून द्याल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा विषय आहे समानार्थी शब्द. धारिष्ट. धारिष्टाला समानार्थी शब्द आहे धैर्य किंवा धाडस. धुंडणे. धुंडणे म्हणजे शोधणे. ध्येय. ध्येय म्हणजे उद्दिष्ट. नवल. नवल म्हणजे आश्चर्य. नशीब. नशीबला समानार्थी शब्द आहे दैव. नम्र. नम्रला समानार्थी शब्द आहे लीन. नखरेबाज. नखरेबाज म्हणजे ऐटदार. नाद. नाद म्हणजे आवाज. नामवंत. नामवंत म्हणजे नावाजलेले. नावलौकिक. नावलौकिक म्हणजे कीर्ती. नीलाजरा. नीलाजरा म्हणजे निर्लज्ज. निरागस. निरागसला समानार्थी शब्द आहे निष्पाप. निर्णय. निर्णयाला समानार्थी शब्द आहे निकाल. निवाडा. निवाडा म्हणजे निर्णय. नित्य. नित्य म्हणजे नेहमी. निस्वार्थ. निस्वार्थाला समानार्थी शब्द आहेत निर्लोभ. नृपती. नृपती म्हणजे राजा किंवा भूप. न्यूनता. न्यूनतेला समानार्थी शब्द आहे उणीव. पद. पदला समानार्थी शब्द आहे पाय. पंथ. पंथ म्हणजे संप्रदाय.
पद्धत, पद्धत म्हणजे रीत. प्रतीक, प्रतीकला समानार्थी शब्द आहे चिन्ह. प्रसन्न, प्रसन्नला समानार्थी शब्द आहे आनंदी. प्रखर, प्रखर म्हणजे तेजस्वी. प्रवचन, प्रवचन म्हणजे भाषण. प्राप्ती, प्राप्ती म्हणजे मिळकत. प्राधान्य, प्राधान्य म्हणजे महत्त्व. पेहराव, पेहराव म्हणजे पोशाख. हुशारकी, हुशारकीला समानार्थी शब्द आहे बढाई. फोक, फोकला समानार्थी शब्द आहे चाबूक. बदनामी, बदनामीला समानार्थी शब्द आहे अपकीर्ती. बाहू, बाहूला समानार्थी शब्द आहे हात. बुलंद, बुलंद म्हणजे भव्य. भरभराट, भरभराटला समानार्थी शब्द आहे वाढ. भाग्य, भाग्य म्हणजे दैव. मध, मध म्हणजे शहद. विद्यार्थी मित्रांनो, अशा काही समानार्थी शब्द जे तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, पण नक्कीच भाषा विषय शिकताना या सर्व समानार्थी शब्दांची पदोपदी गरज भासते आणि नक्कीच या शब्दांचा सुद्धा तुम्हाला उपयोग जीवनात होणार आहे. म्हणून वेळ न वाया घालवता या सर्व व्हिडिओ यूट्यूबवरून murli studio चॅनलवर आहेत, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. या सर्व माहितींचा आपल्या जीवनात पुरेपूर उपयोग घ्या आणि यश मिळवा. नवीन असाल तर हा यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सर्व व्हिडिओ अवश्य शेअर करा. भेटूया एक नवीन सुंदर व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टाटा, बाय बाय.